नमस्कार मित्रांनो, आज मी एक व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि या व्हिडिओमध्ये मी आपल्याबरोबर एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहे. विषय आहे मराठा आरक्षणाचे किंवा मराठा आंदोलनाचे आता काय होणार. मित्रांनो, वीस फेब्रुवारी रोजी विधिमंडळात मराठा आरक्षणाचे विधेयक मांडण्यात आले आणि ते विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहामध्ये एकमताने मंजूर करण्यात आले. त्यानंतर ओबीसी कोट्यातून आरक्षण मागणारे जरांगे पाटील यांनी स्वतंत्र आरक्षणाला विरोध करत सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी कायदा करण्यात यावा याकरिता परत एकदा त्यांनी उपोषणाचा मार्ग स्वीकारला. आंतरवाली सराटीमध्ये परत एकदा उपोषणाला बसले आणि या उपोषणाच्या कालावधीमध्ये त्यांचे स्वतःला सहकारी म्हणून घेणारे व त्यांच्या आंदोलनात सहकारी म्हणून काम करणाऱ्या काही लोकांनी त्यांच्यावर गंभीर आरोप करण्यास सुरुवात केली. त्यापैकी अजय महाराज बारसकर यांनी पत्रकार परिषद घेत जरांगे पाटलांवर गंभीर आरोप केले की हा व्यक्ती मराठ्यांची फसवणूक करतोय, मराठ्यांनी त्यांच्यापासून शहाणे व्हावे आणि असे अनेक त्यांनी त्यांच्याविषयी गंभीर आरोप केलेले आहेत. हे आरोप होत असतानाच लगेचच दुसऱ्या दिवशी वानखेडे म्हणून परभणीची ही महिला आहे, या महिलेने सुद्धा त्यांच्यावर आरोप करण्यास सुरुवात केली आणि तिचं म्हणणं आहे की जरांगे पाटील हा शरद पवारांचा माणूस आहे आणि याच्या मागे, या आंदोलनामागे शरद पवारांचा हात आहे, असं ती विधानं करायला लागली. हे एवढंच काय कमी, ते आणखीन त्यांचे दुसरे सहकारी बाबूराव वाळेकर यांनी त्यांच्यावर आरोप करायला सुरुवात केली. त्यांचं म्हणणं की जरांगे पाटील हा खोटारडा माणूस आहे, त्यांनी आमचीही फसवणूक केलेली आहे, तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका आणि त्यांनी बरेच लोकांचे संसार उद्ध्वस्त केलेले आहेत, असे वाळेकर यांनी त्यांच्यावर अशा प्रकारचे गंभीर आरोप केले. हे सर्व त्यांच्यावर आरोप होत असतानाच मनोज जरांगे पाटलांनी उपोषणस्थळी अचानक आंदोलकांबरोबर बैठक केली आणि बैठकीमध्ये त्यांनी हे जे त्यांचे सहकारी म्हणून घेणारे जे व्यक्ती होत, ज्या व्यक्ती त्या व्यक्ती त्यांच्यावर जे आरोप करतायत ह्या लोकांना मुंबईमध्ये आणून राज्याचे गृहमंत्री यांनी बसवलेलं आहे आणि ते त्यांना हे आरोप करायला लावतायत आणि ह्याच्या मागे गृहमंत्र्यांचं षडयंत्र आहे आणि म्हणून त्यांनी गृहमंत्र्यांवर शिवराळ भाषेमध्ये वक्तव्य करायला सुरुवात केली. आणि महाराष्ट्राची संस्कृती नाही, आपण संविधानिक मार्गाने आंदोलन किंवा उपोषण करू शकता, परंतु त्याच्यामध्ये जी वक्तव्य आपण जी करतो संविधानिक असायला पाहिजे, त्याच्यामध्ये कुठची शिवराळ भाषा असा प्रकार नसायला पाहिजे. हे कुणालाही पटण्या न पटण्यासारखी गोष्ट आहे. आणि त्यांनी गृहमंत्र्यांविषयी गृहमंत्र्यांनी केलेले माझ्या विरोधात षडयंत्र आहे आणि मला त्यांना मारायचं आहे, मला त्यांना सलाईनमधून औषध देऊन मारायचं आहे, अशी त्यांनी त्यांच्यावर वक्तव्य करायला सुरुवात केली. आणि अचानकपणे त्यांनी आक्रमक पवित्रा घेत तिथून उठून ते म्हणायला लागले की मी आता मुंबईकडे चाललो आहे, मी सागर बंगल्यावर चाललो आहे.
गृहमंत्र्याला नाव घेऊन म्हणायला लागले की मी तुझ्या बंगल्यावर येतो, तू मला गोळ्या मार, माझा तुला बळी पाहिजे ना, बळी द्यायला तुझ्या बंगल्यावर येतो, असे म्हणत ते आक्रमकपणे त्या ठिकाणाहून उठले. आंदोलकांनी त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु ते ऐकत नव्हते आणि म्हणून आंदोलनातील सर्व मराठा बांधव त्यांच्याबरोबर निघाले आणि ते तिथून मुंबईच्या दिशेने रवाना झाल्यानंतर ते रात्रीच्या मुक्कामासाठी भांबोरी या गावामध्ये त्यांनी मुक्काम केला आणि ते गृहमंत्र्यांच्या सागर बंगल्यावर येत आहेत असं कळल्यानंतर भांबेरी गावाला पोलिसांच्या छावणीचं स्वरूप आले. संचारबंदीचे आदेश लागू करण्यात आले. मनोज जरांगेचे जवळचे चार सहकारी त्यांना पोलिसांनी अटक करून आपल्या ताब्यात घेतलं. ह्या सर्व घटना घडत असताना सकाळ झाली आणि सकाळी अचानक मनोज जरांगे पाटलांनी आपला मुंबईकडे जाण्याचा निर्णय रद्द केला व आपलं बिनशर्त आंदोलन मागे घेतले आणि परत ते आपल्या गावी परत अंतरवाली सराटीमध्ये निघण्याचा त्यांनी निर्णय घेतला व त्यावेळेला त्यांनी आंदोलकांना सांगितलंय की आता हे आपण उपोषण यावेळेला मागे घेऊया, परंतु आपण त्यानंतर साखळी उपोषण सुरू करूया व गावागावामध्ये जाऊन आपण या आंदोलनाची दिशा ठरवूया. अशा प्रकारे त्यांनी तिथून परत जाण्याचा निर्णय घेतला. तर मित्रांनो, ह्या घडामोडी अशा कशा होत आहेत, त्यांनी आपले आंदोलन का मागे घेतले, कशासाठी मागे घेतले, त्यांचे सहकारी म्हणणारे त्यांच्यावर का आरोप करतायत ते, यामध्ये कोण खरे बोलताय आणि कोण खोटं बोलताय, कुणावर विश्वास ठेवायचा आणि कुणावर विश्वास नाही ठेवायचा, असे अनेक प्रश्नचिन्ह व अनेक प्रश्न सर्वसामान्यांना व विशेष म्हणजे या आंदोलनामध्ये सहभागी असलेल्या गरीब भोळ्या भाबड्या व भावनिक मराठा समाजाला पडलेले आहेत. सर्वसामान्य लोक व आंदोलनात सहभागी असलेले सर्व मराठा बांधव आता संभ्रमात पडलेले आहेत. आता ह्या आंदोलनाचं काय होणार असा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झालेला आहे. हे आंदोलन यशस्वी होईल की इथेच थांबल याचेही अनेक सर्वसामान्य लोकांना प्रश्न पडलेले आहेत. आजपर्यंत मराठा आरक्षणासाठी अनेक लोकांनी नेतृत्व केले, परंतु त्यांचं आंदोलन काही प्रमाणात यशस्वी झालं आणि काही प्रमाणात नाही झालं, ते तिथेच थांबलं. आणि म्हणून आजपर्यंत मराठा समाजाने कोणत्याही नेतृत्वावर जेवढा विश्वास नाही ठेवला एवढा विश्वास त्यांनी मनोज जरांगे पाटलांवर दाखवलेला आहे. कारण आजपर्यंत जो मराठा बांधव एकत्र आला हा निव्वळ मनोज जरांगे पाटील हे कोणी राजकीय व्यक्तिमत्व नाही आहे आणि ते प्रामाणिकपणे आंदोलन करतात, यासाठी सर्व हा मराठा समाज एकत्र आला. हा प्रचंड प्रतिसाद यापूर्वी आंदोलनं झाली, यापूर्वी नेतृत्व झाली, त्याला मिळाला नाही, परंतु तो आता जरांगे पाटलांना मिळतोय. परंतु या आंदोलनाला मला वाटतं राजकीय वळण लागतंय आणि हे राजकीय वळण लागू नये, कारण सर्वसामान्यांची अशी भावना आहे की कोणत्याही गोष्टीला राजकीय वळण लागलं ते आंदोलन विस्कटले जाते किंवा त्या आंदोलन पुढे जाऊन त्याचं काही होत नाही. तरी सर्व मराठा बांधवांनी एकजूट राहून ह्या आंदोलनामध्ये सावधगिरी बाळगून सावधपणे पुढचं मार्गक्रमण करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि बांधवांनो, जर ह्या आंदोलनाला राजकीय वळण लागलं तर यामध्ये राजकीय नेत्यांचं कोणतंही नुकसान होणार नाही, परंतु आपलं मात्र न भरून निघणारं नुकसान होईल. कारण आपल्याला माहिती आहे या आंदोलनाच्या दरम्यान अनेक आंदोलनकर्त्यांनी आपले जीव गमावलेले आहेत, त्यांचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे. हे आपण लक्षात ठेवावे व आपण सावध असायला पाहिजे आणि सावधतेची भूमिका घेऊन या आंदोलनाला आपण यशस्वी करावे असं मला वाटतं. तरी मित्रांनो, माझ्या ह्या मतांवर आपली प्रतिक्रिया काय आहे हे कमेंट करून कळवावी व या हा व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करावा आणि माझ्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर हे माझे चॅनल सबस्क्राईब करावं. आणि मी इथेच थांबतो. नमस्कार, जय महाराष्ट्र.